नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये. आणि आजचा जो लेटेस्ट कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणलाय ना, तो कन्सेप्ट आहे म्हणजे तुम्हाला भेटणार आहे लिलनची साडी आणि अगदी सुंदर ती पॅटर्न तुम्हाला भेटून जातात आणि खूप ट्रेंडिंग मध्ये चालू असल्यामुळे मी ते पॅटर्न तुमच्यासाठी आणलंय, कारण रोजचे कन्सेप्ट आहे ना मी तुमच्याशी स्पेशली आणत असते, म्हणून आज विचार केला की मी आज तुमच्यासाठी जे कन्सेप्ट आणणार आहे ते आहे म्हणजे लिलनची साडी. खूप जास्त प्रमाणात म्हणजे रिक्वायरमेंट येत आहे लिलन साडीचं, म्हणून आज मी तुमच्यासाठी जे प्रोडक्ट दाखवणार आहे ना ते लिलन साडीचे असणार आहेत. अगदी सुंदर पॅटर्न तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये भेटून जातात. म्हणजे तुम्हाला फक्त लिलन काय, तुम्हाला सिल्क साडी, पटोला साडी, पट्टू साडी, पैठणी साडी, सिल्क साडी असे खूप सारे work, cotton, linen, digital, bridal concept सगळ्या प्रकारचे साड्या अजमेरा फॅशन मध्ये भेटून जात असतात. तर आपण स्टार्ट करूया आपल्या व्हिडिओला. कशा प्रकारे हे कन्सेप्ट आपल्याला भेटून जात असतात तुम्ही बघत असतील, हे खूप सुंदर असे पॅटर्न आपल्याला भेटून जात असतात. आणि लिलन फॅब्रिकची गोष्ट करू तर लिलन हा फॅब्रिक जो असतो ना अगदी सॉफ्ट असतो. म्हणजे जर का आपल्याला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर अशा प्रकारे आपण हे कन्सेप्ट ठेवू शकतो, अगदी सुंदर. आणि हे जे तुम्ही बघत असतील ना अगदी सोबर कन्सेप्ट मध्ये तुम्हाला भेटून जात असतो. आणि तुम्ही ज्याचा बॉक्स पल्लू जे बघतायत ना आणि जे लटकन बघतायत ना, वाव, अगदी सुंदर याचे लटकन आहेत आणि पल्लू आहे सोबर कन्सेप्ट मध्ये याला तुम्हाला भेटून जातो. जी बॉर्डर आहे ना ती गोल्डन मध्ये आहे आणि जो पल्लू आहे ना तो सिल्वर मध्ये दिला गेलाय, म्हणून याचा जो लुक येत असतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो. तुम्ही बघत असतील याचा पॅटर्न आहे ना अगदी सुंदर येत असतो. आणि हे तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं, म्हणजे मी जे तुम्हाला कन्सेप्ट दाखवते ना ते कन्सेप्ट आहे तुम्हाला सॅम्पल वाईज मी तुम्हाला दाखवते. पण जर का तुम्हाला हे वस्तू घ्यायची आहे, अजमेरा फॅशनशी जोडायचं आहे तर तुम्हाला अशा प्रकाराचे म्हणजे 6 पीस 5 पीसचा, आता हा 4 पीसांचा सेट, तर अशा प्रकारे तुम्हाला 4 पीस 6 पीस 8 पीसांचा सेट असतो. तर कलर सगळे तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. आता हा जो तुम्ही पॅटर्न बघत आहात ना अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि याला मी पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे की याचा लुक कसा येतो, कशा प्रकारे याला आपण लुक केल्याने कशा प्रकारे हा दिसत असतो. अगदी सुंदर लिलन वर्क याला म्हटलं जातं. लिलन वर्क म्हणून आपण कस्टमरांना सांगू शकतो की कशा प्रकारे हे पॅटर्न आपल्याला भेटून जात असतं. आणि याच्यामध्ये ना मित्रांनो तुम्हाला पूर्ण लिलन वर्क केलं गेलंय, म्हणजे याच्यामध्ये ना मल्टी वर्कचं काम केलं गेलंय. याचा जो लुक येतो ना वाव, अगदी सुंदर याचा लुक येत असतो. तुम्हाला मी दाखवणार आहे.
कशा प्रकारे याचा लुक येत असतो तुम्ही बघत असतील, पूर्ण मल्टी वर्क याच्यामध्ये केलं गेलेलं आहे आणि याच्यात पूर्ण जो आहे ना धागा मल्टी वर्कचा चालवला गेला आहे. आणि हे जे आहे ना आपण नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना मित्रांनो, तर अशा प्रकारे पॅटर्न तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. तुमचं मॉल असेल, शॉप असेल, घरी बसून बिझनेस असेल तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात, घरी बसल्या ठेवू शकतात. आणि हे जे व्हेरायटी आहेत ना अगदी सुंदर आपल्याला भेटून जात असतात. तुम्हाला मी प्लेन मध्ये दाखवली, वर्क मध्ये दाखवली, आता मी तुम्हाला लिलन ब्रासो दाखवणार आहे. म्हणजे हिला आपण म्हणतो लिलन ब्रासो. अगदी सुंदर याचा जो कपडा आहे ना अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सुंदर अशी लटकन दिली गेलेले आहेत आणि गोल्डन जे पॅटर्न आहे ना हे पूर्ण गोल्डन धाग्याचं याच्यात काम केलं गेलेलं आहे. सिल्वर मध्ये याचा जो लुक आहे ना हा सिल्वर ग्रे कलर मध्ये तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर याचा लुक येत असतो. म्हणजे हे जे कन्सेप्ट आहेत ना सोबर कन्सेप्ट मध्ये तुम्हाला भेटत असतात. तुम्ही बघत असतील अशा प्रकारच्या आपल्याकडे भरभरून कन्सेप्ट आहेत. पण आजचे जे काय आहेत ना तो थोड्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सॅम्पल दाखवते. पण जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तुम्हाला तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, इथं पण तुम्हाला नंबर दाखवणार आहे 9998876270 हे जो नंबर आहे ना याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळून जाणार आणि तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता, मेसेज करू शकतात आणि तुमच्या घरी बसल्या तुम्हाला हे पीडीएफ येऊन जाणार आणि घरी बसल्या तुम्ही शॉपिंग करू शकतात. आता हा जो कन्सेप्ट आहे ना वाव, असा जो कलर आहेत ना कलर तुम्हाला याच्यामध्ये लाईट डार्क सगळे भेटून जात असतात. आता हा जो कन्सेप्ट आहे ना पूर्ण सिल्वर जरी जे आहे ना म्हणजे सिल्वर धाग्याचं याच्यात पूर्ण काम केलं गेलंय. तुम्ही बघत असतील पूर्ण सिल्वर जरी याच्यात केले गेलेली आहे आणि जो कलर आहे ना वाव, हिचा जो कलर आणि हिचा जो लुक येत असतो ना अगदी सुंदर येत असतो. कारण हे जे टीचर लोक असतात म्हणजे प्रोफेशनल जी लेडीज असते ना अशा प्रकारे हे कन्सेप्ट वेअर करत असतात. तुमचा एरिया कसा आहे तर तुमच्या शॉप कुठल्या भागामध्ये येत असते तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट ठेवू शकतात. आता जो हा आहे ना हा तुम्हाला भेटून जातो डिजिटल लिलन साडी. तुम्ही बघत आहात ना याचं नाव आहे डिजिटल लिलन साडी. म्हणजे हिच्यावरती जी प्रिंट केली गेलेली आहे ना मित्रांनो पूर्ण तुम्हाला लिलनच्या कपड्यावरती पूर्ण डिजिटल ही प्रिंट तुम्हाला दिली गेलेली आहे. ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना तर तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर साडी मी दाखवणार आहे की कशा प्रकारे लिलन डिजिटल मध्ये बनवलेली आहे आम्ही. ही बघत असतील तुम्ही पूर्ण डार्क कलर चार्ट आहे हिच्यामध्ये आणि ही जी साडी आहे ना पूर्ण हिचा कपडा लिलन आहे. लिलन वरती याला पूर्ण डिजिटल प्रिंटचं काम केलं गेलंय. अशा प्रकारे आपल्याकडे भरपूर लिलन साडीचं प्रोडक्ट तुम्हाला भेटून जातं. आणि हे सगळे कन्सेप्ट मी तुम्हाला लिलन दाखवला, plain linen, brasso linen, work linen आणि ही म्हटली जाते तुम्हाला डिजिटल लिलन मध्ये. म्हणजे भरपूर पॅटर्न आपल्याकडे भेटून जात असतात. नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर तुम्ही अशा प्रकारे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात आणि खूप कमी अमाऊंटमध्ये.
आणि तुम्हाला जर घरी बसून बिझनेस स्टार्ट करायचा आहे, घरी बसून प्रोडक्ट मागवायचा आहे तर स्क्रीनवरती नंबर आहेच, तिथं फक्त तुम्हाला कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे. तुम्हाला सगळं आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ते तुम्हाला PDF पाठवतात, त्याच्यामधून तुम्हाला सिलेक्शन करायचं असतं. आणि एक गोष्ट मित्रांनो, तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी भले फ्रॉड होत असेल पण अजमेरा फॅशन आहे ना, तिथं तुम्हाला बिलकुलही फ्रॉड होणार नाही आहे. म्हणून तुम्हाला जी वस्तू PDF मध्ये दाखवली जाते ना ती वस्तूच तुम्हाला भेटत असते. तर तुम्ही जर का इथं नाही येऊ शकताय ना तर तुम्ही घरी बसले सुद्धा परचेस करू शकतात. अजून काहीतरी नवीन कन्सेप्ट येणार ना तर तुमच्यापर्यंत मी नक्की शेअर करणार. बेल आयकन करायला विसरू नका, लाईक करायला नका विसरू आणि व्हिडिओ कसा बनला मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगशाल मित्रांनो. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातो या, नमस्ते.